आम्ही उबाठातच प्रवेश घेतोय. जे उबाठातले जे लोक आहेत तेच प्रवेश घेतोय. हवं तर उबाठाच्या लोकांनी माझ्याबरोबर एकदा वेळ द्यावा, मी प्रत्येकाची भेट घालून देतो. त्यांच्याच पक्षातले लोक जर ते ओळखत नसतील किंवा जाप्ते लोकच विचारतील. त्यामुळे उबाठावाल्यांनी याच्यावर आपली संधी साधून पालकमंत्र्यांवरती आरोप करू नये. याच्या मागे कोणतरी बोलवतात आणि वेगळा आहे, परंतु माझ्यासारखा एक कार्यकर्ता सांगतो, नितेशजी असतील, सन्मान्य निलेशजी असतील, यांच्यात कुठलाही मतभेद नाही आहे. सन्मान राणे साहेबांच्या नेतृत्वात एक कुटुंब एक संघ आहे, आम्ही सगळे एक संघ आहोत. आणि अंतिम आजही मी बोलतो, मी शिवसेनेमध्ये असलो तरी अंतिम या सगळ्या जिल्ह्याचं हित, जिल्ह्याचा विकास, सर्वसामान्यांवर जे काय अपेक्षित आहे ते काम हे राणे कुटुंबियांकडूनच या जिल्ह्यामध्ये सातत्याने घडलेलं आहे. त्यामुळे या कुटुंबाच्या बाहेर आम्ही नाही आहोत. गुरु दक्षिणा ज्यावेळी ते मागतील, मी शेवटी प्रभाकर सावंतांना सांगतो, ज्यावेळी राणेसाहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे गुरुदक्षिणा मागतील त्यावेळी एकही मिनिट न लावता ती तू गुरुदक्षिणा देण्यासाठी मी कायम तत्पर आहे. त्यावेळी माझ्या मनामध्ये कुठली सत्ता संघर्ष किंवा कुठली सत्ता घ्यावी, कुठला झेंडा कुठे फडकावा हे माझ्या डोक्यामध्ये नाही किंवा आमच्या आमदारांच्या नाही.